होय, त्याला सुखात ठेव. हे पतिव्रता नारीचं लक्षण आहे. पतिव्रता नारी कधीच पतीतले दोष पाहत नाही. तो पैसा कमावतो का, तो दिसायला सुंदर आहे का, तो विद्वान आहे का, का तो निर्बुद्ध आहे, हा दोषच तिला दिसत नाही. तिला त्याच्यामध्ये देवच दिसतो. त्या पतीमध्ये बुद्धिमत्ता, धनवानता, अनेक गुण न पाहता ती फक्त त्याच्या ठाई समर्पित, त्याची सेवा, त्याच्यावर श्रद्धा आणि त्याच्यासाठी समर्पण, त्या तीन गोष्टी ज्या स्त्रीच्या जीवनामध्ये आहेत त्या स्त्रीला पतिव्रता धर्म प्राप्त होत असतो. टाकरखेडा, पतिव्रता धर्म कशानं प्राप्त होतो? पतीची सेवा, पतीवर श्रद्धा आणि पती ठाई समर्पण, या तीन गुण ज्या नारीच्या जीवनामध्ये आहेत, झोपतानाही जे पतीचंच रूप डोळ्यामध्ये आठवते, बोलताना पतीचं नाव म्हणजे पतीचं चिंतन करते, प्रत्येक पावलाला आणि प्रत्येक श्वासाला जिला पती आठवतात त्या नारीला पतिव्रता धर्म प्राप्त होत असतो. आणि पतिव्रतेची ताकद खूप मोठी आहे. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. ती देवराजची पत्नी खूप छान होती. झोपताना उठताना देवाला प्रार्थना करत होती, पण देवराज आला. घरात छोटासा दिवा लावलेला होता. त्या देवराजनं पाहिलं आणि कचकन मस्तकच कापून घेतलं. तिला ओरडता पण आलं नाही. छोटी छोटी लेकरं होती, त्यांची मस्तकं कापली आणि स्वतः स्वतःच्या रक्तानं माखला. पळत आला त्या वेश्येकडे. शोभावती, पहा मी माझ्या लेकरा बाळांची मस्तकं घेऊन आलोय, दार उघड. तिने दरवाजा बंद करून झोपली होती. हा रात्रभर कुडकुडत बसला दारामध्ये. शोभावती पहाटेच्या वेळेला उठली, आवाज ऐकून, कोण आहे? तर रक्तात माखलेला हा देवराज दिसला. रक्तात माखलेल्या देवराजला तिनं पाहिलं, म्हटली कोण आहे तू? देवराज म्हणतो, शोभावती मला ओळखलं नाही तू? नाही ओळखलं मी तुला. देवराज, अगं मी देवराज आहे. देवराज तू? हा. आणि असा कसा रक्तानं भरला तो? शोभावती, तू तर मला सांगितलं होतं माझं तुझ्यावर किती प्रेम आहे हे दाखवण्यासाठी पत्नीची आणि मुलांचे मस्तकं कापून आण. पहा, तुझ्या प्रेमासाठी मी माझ्या लेकरा बाळांचे मस्तकं कापली आहे. माझ्या ताई दादांनो, ती शोभावती दोन हात मागे सरकली आणि शोभावती बोलली, मूर्खा, अरे जिनं आयुष्यभर तुझं कुंकू कपाळावर लावलं, तुझ्या लेकराला सांभाळलं, देवाला प्रार्थना करत राहिली की तुला सुखात ठेव, त्या पतिव्रता नारीचं मस्तक तू कापलंस.
शोभावती असं काय बोलते, तू तर म्हटली होतीस मला. अरे मी म्हटले होते, पण तू थोडा विचार करायचा. जी बाई तुझ्या लेकरांना सांभाळते, तुझं कुंकू लावते, तुझ्यासाठी देवाला प्रार्थना करते, त्याचं मस्तक कापून घेऊन आलास तू तुझ्या लग्नाच्या बायकोचं. अरे त्या यज्ञकुंडाला लग्नाच्या प्रसंगी 7 फेरे मारताना काय काय शपथ घेतली असशील तू, आणि तो गद्दार झालास तिच्या वचनाला. शोभावती असं नको बोलू, मी तुझ्यासाठी केलं, माझ्यासाठी केलंय हे बोलायचं नाही. देवराज, अरे तू माझ्यासारख्या सुंदर स्त्रीसाठी धर्म विसरला, नीती विसरला, शास्त्र विसरला आणि लग्नाच्या पत्नीचा आणि जन्म दिलेल्या लेकरांचं मस्तक कापून तो माझ्यासाठी घेऊन आला. उद्या भविष्यात तुला माझ्यापेक्षा जर सुंदर स्त्री भेटली तर तिच्यासाठी तू मलाही कापशील. चालता हो, इथं थांबू नकोस, तू मलाही मारशील एखाद्या सुंदर स्त्रीसाठी, तुझ्यावर माझा विश्वास नाही. जी लोक आयुष्यभर लोकांना धोका देतात, शेवटी अंतकाळात ती सुद्धा धोकाच खात असतात. पण जीवनामध्ये कधी कुणाला धोका देण्याचं पाप आपण कधी करायचं नाही, कुणाला फसवण्याचं पाप आपण करायचं नाही. कुणाला जर तुम्ही लुटण्याचा विचार केला तर तुम्हालाही कुणी ना कुणी लुटण्यासाठी टपलेलंच आहे, याचंही भान ठेवायचं आहे. शिवमहापुराण कथेतील ही पहिली कथा, महात्म्याची कथा, खूप काही संदेश आपल्याला देते. पहिला संदेश या कथेतला असा आहे की दुसऱ्याच्या धनावर डोळा ठेवू नका, कारण आपण जर दुसऱ्याच्या संपत्तीवर डोळा ठेवला तर कोणीतरी आपल्या संपत्तीवर डोळा ठेवणारा असतंच. शास्त्र विरोधात कुठलं जीवन जगू नका, कारण तुम्ही जर तुमच्या जवळच्या किंवा एखाद्या व्यक्तीला धोका दिला तर तुम्ही पण जीवनामध्ये धोका खाणारच आहात. कारण कर्म जशी कराल तशी कर्माची फळं आपल्याला भोगावीच लागत असतात. पहिली देवराजची कथा तुम्हाला शिकवते. हे शोभावतीने त्याला हकलून दिलं. हा देवराज भटकू लागला. त्याचा जर परिवार असता तर त्याच्या परिवारानं हजारो चुका त्याच्या पोटात घातल्या असत्या, पण त्यानं एका वेश्यास्त्रीसाठी पूर्ण परिवार संपवला. आता त्याला जगामध्ये तारणारं कोणीच राहिलं नाही. आपला पती किती चुकीचा आणि आपली लेकरं किती चुकीचे असू द्या, आपण शेवटी त्यांना आपणच स्वीकारतो. जग त्यांना कधी माफ करत नाही, पण परिवार त्यांना स्वीकारत असतो. अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांचा जीवनाचा प्रवास खूप खडतर गेला. ती माय माऊली या जगामध्ये या कलियुगात चांगली कर्म करून अजर अमर झाली. जिला जगातली लेकरं सांभाळण्यासाठी स्वतःच्या मुलीचा त्याग करावा लागला. त्या सिंधुताई सपकाळांचा पूर्वीचा प्रवास फार कठीण आहे. स्मशानात पेटलेल्या चितेवर त्यांनी भाकरी भाजून खाल्ली.
लोकांच्या वाईट नजरेपासून स्वतःला वाचवण्यासाठी स्मशानात राहिल्या. मंदिरात जाऊन भजन केलं तर पोटाला अन्न भेटायचं, दिवसभर भीक मागावी. त्या सिंधुताई सपकाळांना स्वतःच्या पतीनं सुद्धा त्यांना दयामाया दाखवली नाही. पण जेव्हा त्या अनाथांची माय म्हणून जेव्हा नावारूपाला आल्या त्यावेळेला ज्या पतीनं त्यांना हकलून दिलं तो पती दीनवाणीनं जेव्हा शरण गेला तर सिंधुताई बोलल्या, मी तुम्हाला हकलून देणार नाही, पण पती नाही पण माझं लेकरू म्हणून मी तुम्हाला स्वीकारेन. म्हणजे याच्यातून मला सांगायचं काय तुम्हाला, शेवटी आपलाच परिवार आपल्याला सांभाळत असतो. आपल्या परिवारासोबत आपण कसेही वागा, पण परिवार कधी आपल्याला वाऱ्यावर सोडत नाही. आपलीच माणसं शेवटच्या टप्प्यात का असेना आपल्यासाठी उभी असतात. बाहेर कोणाला कितीही जीव लावा, कधी काही उपयोग होत नाही त्या गोष्टीचा. देवराजला त्या गोष्टीची जाणीव झाली की या वेशेसाठी मी माझा परिवार संपवला, आज माझ्या अंगात ताकद नाही, मी आयुष्यभर कमवलेलं सगळं धन या वेशेला दिलं, आता मी निर्धन झालोय, दुर्बल झालोय, आता मला कोण तारणार. शेवटी शिवमंदिरामध्ये भुकेने व्याकुळ झाला तर शिवमंदिरातला प्रसाद चोरून खाऊ म्हणून तिथे आला. चोर काहीतरी चोरतोय म्हणून लोकांनी एवढा मारला की तिथेच मेला. पण प्रसाद ओठाला, मस्तक पिंडीला, देवाकडे नेत्र, शिव शिव शब्द कानावर, शिवशब्द ओठावर, अशा स्थितीत मेला की यमदूत घ्यायला येण्याऐवजी शिवदूतच आले आणि शिवलोकी गेला. हर हर
महादेव.
एक पापी माणूस भगवान शंकराच्या शिवलोकी गेला. काय केलं त्यानं? शेवटच्या टप्प्यात फक्त त्याला शिवदर्शन झालं, शिवनाम ओठावरती आलं आणि शिवलिंगावरचा प्रसाद त्यानं ओठाला लावला. याच्या पलीकडे त्याच्या जीवनातली दुसरी कोणतीच पुण्याईची गोष्ट नाहीये. पण अशा पापी माणसाचा जर शिवमहापुराण कथा किंवा शिवभक्ती उद्धार करते तर तुमचं आमचं का कल्याण होणार नाही? कल्याण होईल, पण त्याच्यासाठी शिवभक्ती, शिव उपासना आणि शिव महापुराण कथा आपल्याला श्रवण करायची आहे. आजची कथा इथेच थांबूयात आपण.